सर्व काही सुरळीत चालू असताना अचानक नदीत काही लाटा उसळू लागल्या. मग खलाशी म्हणाला, तयार व्हा, कारण कदाचित बोट बुडणार आहे. ज्यांना पोहायला येत आहे त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, नाहीतर इतरांनी प्रार्थना करावी. खलाशीचे म्हणणे ऐकून संतांनी आपल्याजवळ ठेवलेल्या कमंडलातून नदीचे पाणी भरून नावेत टाकण्यास सुरुवात केली. नाविकाने व इतर लोकांनी त्याला हे करताना पाहिले व ते त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. काही वेळाने नदीच्या लाटा शांत झाल्या आणि खलाशी म्हणाला की देवाच्या इच्छेने आता आपण सर्व बसू, कोणालाही घाबरण्याची गरज नाही. हे ऐकून साधूने कमंडलातून ओतलेले पाणी नावेतून बाहेर काढून पुन्हा नदीत फेकले. साधूला हे करताना पाहून नाविकाने साधूला विचारले की बाबा, बोट बुडत असताना तुम्ही नावेत पाणी ओतले होते आणि आता जेव्हा बोट स्थिर झाली तेव्हा तुम्ही पाणी काढून टाकले, यात तुमची इच्छा काय होती? साधू हसत हसत म्हणाले की माझी इच्छा काही इच्छा नाही. बोट बुडणार होती तेव्हा बोट बुडायची ही देवाची इच्छा आहे असे समजून मी त्याला त्याच्या कामात मदत करण्यासाठी 5 कमंडले पाणी ओतले आणि जेव्हा बोट वाचली तेव्हा त्यांची इच्छा बोट वाचवण्याची होती हे समजून मी माझी इच्छा त्यांच्या इच्छेमध्ये विलीन केली आणि नावेतील पाणी काढून टाकले. संताला कोणतीही इच्छा नसते, देवाची इच्छा ही त्यांची इच्छा असते.